Sandeep Kotkar यास नगर जिल्ह्यात येण्यास विरोध. शंकर राऊत यांनी संदीप, सचिन, अमोल कोतकर यांच्या मेडिकल पॅरिटीवर मिळालेल्या जामिनास सुप्रीम कोर्टात आव्हान केले. अशोक लांडे प्रकरणात शिक्षा लागलेले संदीप, सचिन, अमोल कोतकर यांच्या जामिनास या गुन्ह्याच्या फिर्यादी शंकर राऊत यांनी सुप्रीम कोर्टात आव्हान दिले असून मेडिकल पॅरिटीवर दिलेल्या जामीनबाबत उच्च न्यायालयात रिव्ह्यू पिटिशन करून आव्हान दिले आहे. मुंबई येथे या प्रकरणाची सुनावणी 25 सप्टेंबर रोजी होणार आहे. या प्रकरणात ॲडव्होकेट जितेंद्र गायकवाड आणि ॲडव्होकेट पाटील हे कामकाज पाहत आहेत. तसेच जिल्हाबंदी उठवेला सचिन कोतकर हा नगर जिल्ह्यात आल्यावर त्याने एका हॉटेलवर कामगारास मारहाण केल्याचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल झालाय. त्यामधील कलम 351 मध्ये 7 वर्ष शिक्षेची तरतूद आहे. मात्र 3 महिन्यात अजून कोणताही तपास झाला नाही. याबाबत सचिन कोतकरचा जामीन रद्द करावा. त्याने पुन्हा गुन्हेगारी करण्यासाठी डोकेवर काढलेले आहे. हे पोलिसांना अर्ज करून नंतर न्यायालयात जनहित याचिका करण्यात येणार आहे. नगर जिल्ह्यातून त्याची हकालपट्टी करावी अशा प्रकारची जनहित याचिका हायकोर्टात दाखल करण्यात येणार आहे, अशी माहिती शंकर राऊत यांनी नगरमध्ये घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत दिली आहे. नगरच्या अशोक लांडे खून प्रकरणात न्यायालयाने काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष भानुदास कोतकर, त्याची 3 मुले, माजी महापौर संदीप यांच्यासह सचिन व अमोल यांना दोषी ठरवत या चौघांना जन्मठेप सुनावली. या प्रकरणातील अन्य आरोपी स्वप्नील पवार व वैभव अडसूळ यांना 2 वर्षे सक्तमजुरीची शिक्षा ठोठावली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.